त्यांचं आम्ही मनापासून सहर्षाने हार्दिक राहिलेले माढा लोकसभा चे
होता रणजित मोहिते पाटील होते आणि आपण आता आपल्याला प्रमुख पाहुणे आले ते त्यांच्या विरोधात उभे होते. आम्ही दादा तुम्हाला मी मला सांगायचं असं एक आहे.
जोरदार टाळ्या हात वरती झाल्या पाहिजेत. खऱ्या अर्थानं आपल्या भाऊसाठी या ठिकाणी हे मान्यवर उपस्थित राहिलेले आहेत. मनापासून मनपूर्वक दादा आपलं हार्दिक स्वागत आहे. कारण आमचा नियमच दादा असा आहे, भाऊ ज्या ठिकाणी त्या ठिकाणी गुलाल आहे. समीकरण या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसताना झालेलं दिसताना दिसतंय.
शेखर गोरे हे भारतीय जनता पक्षामध्ये आमच्यासोबत येत आहेत, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. शेखर गोरेंनी आपलं एक स्वतःचं नेतृत्व तयार केलं आहे, समाजामध्ये आपली एक ओळख तयार केलेली आहे. त्यांच्या येण्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला एक विशेष असा फायदा होईल. आणि मी शेखर गोरे यांना आश्वस्त केलेलं आहे की भविष्यामध्ये त्यांची पूर्ण काळजी महायुतीच्या माध्यमातून घेतली जाईल आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुतीच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आहे. त्यांची पूर्ण काळजी महायुती माध्यमातून घेतली जाईल आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुती पक्षाच्या माध्यमातून आम्ही करू, अशा प्रकारची ग्वाही देखील मी त्यांना दिली आहे.
की माझ्या सामान्य कार्यकर्त्यांनी हे भाषणाचा प्रोटोकॉल तोडला. दादा, आमच्याकडं पंचायत समिती सभापती, नगराध्यक्ष, सेलिब्रिटी मला वाटतं आमच्याकडे पहिल्यांदाच आले. मला आज चांगलं आठवतंय, दोन हजार एकोणीसला दादा मी तुम्हाला शब्द दिला होता, दादा मी तुमच्या बरोबर ताकदीने राहणार. त्यावेळेस पण आम्ही कोणत्याही सभेला ना आपण होता ना कोणी सेलिब्रिटी होती. आमची सेलिब्रिटी बसलेली, समोर बसलेली सामान्य जनता. दादा दादा ही पहिल्यांदाच खुर्च्या एवढ्या टाकलेत आम्ही. आमच्याकडे एकच खुर्ची असते, ती पण कशासाठी, मी खाली बसलो तर दिसणार नाही म्हणून खुर्ची टाकतो. आमच्याकडे स्टेज नसतं दादा.
कारण आम्ही सामान्य कार्यकर्त्यातला नेता आहे, सामान्य कार्यकर्त्याचा नेता नाही, सामान्य कार्यकर्त्याचा एक सेवक आहे. दादा खूप जणांना राजकारणात मदत केली, पण तुमच्यासारखा शब्द पाळणारा आणि शब्द देणारा आणि भावनिक असणारा, छोट्या छोट्या गोष्टीत आपल्या डोळ्यात पाणी येतो. दादा मला चांगलं आठवतं, आपल्या लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस माझ्या ऑफिसला आपण आपण आला होता. मला तुमच्याकडे बघितलं की असं वाटायचं हो डॅशिंग माणूस आहे. तुम्ही डॅशिंग आहातच, पण मला तुम्ही म्हणला भाऊ पाठीमागच्या वेळेस तुम्ही शब्द पाळला, ह्यांचे शब्द तुम्हाला फक्त ऐकवतो. दादांनी मला सांगितलं, भाऊ तुमचे माझ्यावर उपकार आहेत, असा हा मोठ्या मनाचा नेता आहे. राजकारणात एवढे बोलायचं नसतं, उपकार आहेत, तुमच्यामुळे मी उभा राहिलोय, तुमच्यामुळेच राजकारणात आलो, तुमच्यामुळेच आमदार झालो, तुमच्यामुळेच मंत्री झालो, असं म्हणायचं नसतं दादा. पण तुमच्यासारखा नेता शेखर गोरेला बोलून दाखवलं, छोट्या कार्यकर्त्याला एका खासदारानं बोलून दाखवलं, भाऊ तुमचे माझ्यावर उपकार आहेत. माझ्या ऑफिसला आल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी बघितलं. माझे मित्र, सांगलीचे मित्र माझे भीमराव माने, आम्ही दोघं बसलो हॉलमध्ये बसलो होतो दादा. दादा तुम्हाला भेटून आल्यानंतर एवढा मोठा माणूस जयकुमारजी, एवढा मोठा माणूस, खासदार माणूस, त्यांच्या डोळ्यात पाणी बघितलं आणि त्या भीमराव मानेंनी फोन केला जयकुमारजींना आणि त्यांना सांगितलं, दादांना सांगा आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहे. परस्पर भीमराव मानेंनी जयकुमारजीला सांगितलं की जे शेखर भाऊंना मी तुम्हाला मदत करायला होतो. त्यावेळेस दादांनी शब्द देऊ शकले असते मला, खोटा का होईना पण देऊ शकले असते, म्हणले असते नाही ना भाऊ मी खासदार होतो, तुम्हाला आमदार करतो. त्या माणसाने सांगितलं, भाऊ मला नाही सांगितलं, भीमराव मानेला सांगितलं, जयकुमारजींना सांगितलं की आता तशी परिस्थिती नाही, भाऊंनी जरी मला मदत केली ती भाऊंना मी आमदार करू शकत नाही आणि भाऊंचं राजकीय वाटोळ मी कधीच करणार नाही.
पण दादा, आपल्या देशाचे नेते, मी त्यांच्यावर बोलण्या इतपत मोठा नाही. दादा, माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगतो, शरद पवार साहेबांनी शेखर गोरेला तीन वेळा शब्द दिला. दादा, मुलाची शपथ ह्या गोष्टीसाठी घेतो. राजकारण तुम्ही मानलं मगाशी, सरळ मार्गी माणसाचं राजकारण नाही. म्हणून दादा बारा वर्षात शेखर गोरे कधीच आमदार नाही झाला. प्रत्येकाने प्रत्येकाने शब्द दिला आणि शरद पवार साहेबांनी तुमच्या लोकसभेच्या वेळेस शब्द दिला. त्यांनी मला सांगितलं, शेखर, जयकुमारला तुम्हीच पाडू शकता. एकदा गोविंद बागेत दिला, एकदा पंढरपूरमध्ये दिला, एकदा दिल्लीत दिला. दादा, तीन वेळा शब्द दिल्यानंतर पण आम्ही ताकदीने काम केलं. दादा, स्वतःच्या खिशातले पैसे घालून धैर्यशील मोहिते पाटलासाठी या सामान्य कार्यकर्त्यांनी पळून पळून काम केलं आणि त्यांना निवडून आणायचं काम केलं त्या लोकांनी. तुम्हाला शब्द दिला होता तो पाळला आम्ही. आणि तुम्हाला दादा माहित नाही, माझे सामान्य कार्यकर्ते ज्यांच्या बरोबर असतात त्यांना गुलाल असतो. दादा, तुम्हाला आठवत असेल, दोन हजार चौदाला विजयसिंह मोहिते पाटील उभे राहिले होते. आम्ही कुठल्या पक्षात नव्हतो. मी व माझ्या सामान्य कार्यकर्त्यांनी त्याच्या पाठीमागे उभे राहिले आणि विजयसिंह मोहिते पाटील निवडून आले. त्याच्यानंतर दादा आपण स्वतः होता दोन हजार एकोणीसला आम्ही तुम्हाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही तुम्हाला निवडून आणलं आणि तुमच्या कर्तृत्वाने तुम्ही निवडून आणला, पण आमचं खारीचा वाटा त्यात होता. आणि आता धैर्यशील मोहिते पाटलांच्या बरोबर राहिलो आणि धैर्यशील मोहिते पाटलांना आपण सगळ्यांनी मिळून निवडून आणलं. दादा, ज्यावेळेस मला शब्द दिला होता त्यावेळेस तुमचे जुने मित्र आत्ताचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि तुमच्या घाटाखालचं कोण कोण ते घाटाखालचं बांडगुळ तुम्हाला आठवत असेल दादा, मी ज्यावेळेस जिल्हा बँकेला निवडून आलो, चिठ्ठीवर निवडून आलो, चिठ्ठीवर दादा मी चिठ्ठीवर निवडून आलो आणि मला पत्रकारांनी विचारलं राम रामराजेबद्दल तुम्ही काय बोलणार? त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं, दोन अडीच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी त्यांना सांगितलं होतं रामराजे नाईक निंबाळकर जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत मान खटावचा आमदार राष्ट्रवादीचा कधीच होणार नाही. मी असं म्हणत नाही त्यांनी लवकर मारावं, जिवंत म्हणजे राजकीय जिवंत असेल तो, अरे काय त्याला करायचं करू द्यावं. त्यांच्या समोर दादा मला दोन वेळा शब्द दिला, धैर्यशील मोहिते पाटलांच्या समोर एक वेळा शब्द दिला, तीन वेळा दादा यांनी राष्ट्रवादीने माझ्याशी गद्दारी केली. एकदा दादा विधान परिषदेला उभं केलं, जयकुमारजी एकशे चार मतं आमची राष्ट्रवादीची जादा असताना दादा मी शेहेचाळीस मताने पडलो. मला पण वाटलं होतं लवकर आमदार होईल, तिकडे जयभाऊ आमदार आहे, मी पण आमदार होईल. मला बऱ्याच लोकांनी सांगितलं ही दादा फसवतील, पण मी ऐकलं ना. मला पण वाटायचं लवकर आमदार हो, लवकर आमदार हो. मला काय माहिती एवढा लवकर आमदार होताना खूप त्रास होतो. माझ्या सख्या भावाच्या विरोधात जिल्हा बँकेला सदाशिव पोळांना मी मदत केली. राष्ट्रवादीचे त्यावेळेचे सर्वे सर्वा, ज्याला कुणाला दगडाला जरी उभं केलं तरी सदाशिव पोळ ते निवडून आणायचे. त्या माणसाला माझ्या सख्या भावाच्या विरोधात जिल्हा बँकेला उभा करून निवडून आणायचा दादा प्रयत्न केला. त्यावेळेस जयकुमार आणि शेखर गोरे यांच्यावर कमीत कमी जयकुमारजी अकरा केसेस झाले, अकरा. आणि हीच लोक दादा फक्त त्यावेळेस सदाशिव पोळ त्या फक्त दोन मतांनी पडले. एवढा असताना लोक कधी कधी म्हणतात, राष्ट्रवादीचे लोक म्हणतात की जयकुमार आणि शेखर गोरे एक आहे. जसं आता आम्ही एक व्हायचा प्रयत्न करतोय तसं जर बारा वर्षापूर्वी किंवा दहा वर्षापूर्वी प्रयत्न केला असता तर शेखर गोरे तुम्हाला आमदार दिसला असता.
एवढा संघर्ष स्वतःच्या भावा सख्या भावाच्या विरोधात करून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी, दादा फक्त तुमचे मित्र जयकुमार गोरे फक्त आमदार राहिले होते. ह्या सगळ्या संस्था त्यांच्याकडून सामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही ताब्यात घेतल्या होत्या. ती मध्येच प्रभाकर देशमुख साहेबांना आणलं आणि शेखर गोरेला खड्यासारखं बाजूला केलं. तेच पाप तुमच्या घाटाखालच्या परत एकदा दोन हजार चोवीस ला केलं. ज्या प्रभाकर देशमुखांनी पाच वर्ष स्वतःच्या खिशातलं पैसे घालून राष्ट्रवादी पक्ष सांभाळला, त्याला पण लात मारली. मला तीन वेळा शब्द देऊन मला पण लात मारली. दादा, ज्या माणसा माणसाला उमेदवारी दिली त्या माणसानं तुमचं दादा काम केलं, तुमचं भाजपचं काम केलं होतं दादा, राष्ट्रवादीच्या विरोधात दादा काम केलं होतं. अशा व्यक्तीला तुम्ही उमेदवारी दिली. जो व्यक्ती निर्व्यसनी आहे, निर्व्यसनी. आमदार जयकुमार गोरे म्हणाले की ते अकरा वाजता चंद्रावर असतात, पण माझं म्हणणं बघा, माझं म्हणणं काय, ते आठ वाजता चंद्रावर जातात, उभं राहतात आणि अकरा पर्यंत खाली बसतात. दादा त्यांना घाम पुसायला एक पीए, काय म्हणतात तुमच्या भाषेत मला एवढं कळत नाही. माझ्याबरोबर जिल्हा बँकेत ते संचालक आहेत. ते दोन तासाची मिटिंग असली तर कमीत कमी पाच सहा वेळा फुकतात. समजून घ्या, हे आपले उमेदवार जे लोकसभेला भाजपचे काम करणारे, आता विधानसभेला राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. त्यांना खटाव तालुक्यातली कितीतरी लोक जयकुमारजी ओळखत नाही. त्यांच्याकडे सहा वर्ष विधान परिषद होती. त्यांच्या शेजारच्याच गावात, पळशीच्या शेजारी वाकळवाडी गाव आहे. त्या वाकळवाडीला जाताना दादा तुम्हाला माहित नसेल, दोन्ही बाजूने रस्ता आहे आज जायला गावाकडं, पूर्वेकडून आणि उत्तरेकडून. तुम्हाला कधी असं वेळ मिळाली, एवढ्या गडबडीतनं तुम्हाला कधी वेळ मिळाली दादा, एकदा जाऊन जाऊन या आणि तुमच्या प्रतिक्रिया कुठल्या तरी भाषणात सांगा आमच्या इथं माण खटावमध्ये.
साधं सहा वर्षात ह्या माणसाला शेजारच्या गावातला रस्ता करताना आला आणि हा म्हणतो खटावची अस्मिता आपल्याला जागवायची. दादा, ह्या लोकांनी फक्त सांगावं, आम्ही जयकुमारची स्तुती करत नाही. मी मगाशीच सांगितलं, जयकुमार आणि शेखर गोरे फक्त ह्या बसलेल्या माणसामुळं, ह्या देव माणसामुळे शेखर गोरे आणि जयकुमार गोरे एकत्र आले. कुणाच्यात दम नव्हता, कुणाच्यात दम नव्हता. ह्या दोघांना, शेखर गोरेला आणि जयकुमार गोरेला एक करायचा कुणाच्यात दम नाही. आणि दादा, तुम्ही मगाशी म्हणला तर तुमच्या खालच्या बांडगुळ्याला वर येऊन देणार नाही. आम्ही एक झालो नाही, आम्ही एका पक्षात समंजसपणाने आम्ही काम करणार. हे सगळं जुळवत आणले दादानी आणि फडणवीस साहेबांनी, ह्याला तडा जाऊन देणार नाही. दादा, ह्या माझ्या सामान्य कार्यकर्त्याच्या समोर सांगतो, आमच्या दोघांच्या मध्ये आपण दुवा म्हणून राहावं. आम्ही दोघं पण आक्रमक आहे. त्यांच्या त्यांच्यात आणि आमच्यात एवढाच फरक आहे, त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टर असतात, त्यांच्याकडे बंगलेवाले असतात, त्यांच्याकडे चार चाकीवाले असतात आणि आमच्याकडे समोर बसलेली ही सामान्य जनता असते. जी एक दिवस अगोदर सांगितलं ताकदीने गोळा होते. दादा, पूर्ण दरवाजा भरलेला आहे. तुम्ही आम्हाला सहा वाजता सांगितलं होतं, आता जवळजवळ नऊ वाजता, सव्वा नऊ झाले. महिला बघा समोर बसलेल्या. तुमची लाडकी बहीण योजना एवढी सक्सेस झाली दादा, तरी पण तुमच्याकडे जेवढ्या महिला नाहीत तेवढ्या शेखर गोरे यांच्याकडे महिला आहेत. आणि आम्ही ते सगळ्या महिला आणि समोर बसलेली जनता घेऊन आम्ही तुमच्या भाजपच्या बरोबर यायला तयार आहे. आणि मी ह्या समोर बसलेल्या जनतेच्या वतीनं शब्द देतो दादा, कोण काय म्हणताय ऐकू नका, कुणाला किती पैसे टाकायचे टाकू दे. कोण म्हणतं खटावमधनं पंधरा हजार येणार, दादा ह्या जनतेसमोर शब्द देतो, शेखर गोरेचा शब्द आहे. खटाव तालुक्यातनं प्रभाकर घारगेनी एक एक जरी मत जादा घेतलं तर शेखर गोरे राजकीय संन्यास घेईल, राजकारण सोडून दे.
आणि शेखर गोरे बोलतो तेच करतो, कुणाच्या बापाला घाबरत नाही. तुमच्या खालच्या घाटाखालच्या बांधगोळ्याने एकदा येऊन दाखवावं, सामान्य जनता काय करते बघा दादा. हे हे गार्गे साहेबांचे कार्यकर्ते आहेत. दादा बरं झालं मला आठवण झाली. हे खाली बसा, खाली बस, हे खाली बस. असे बरेच कार्यकर्ते गार्गे साहेबांचे. आदर्श आमदारांची असू द्या, चेष्टेचा भाग सोडा. दादा आम्ही ठरवलं होतं उद्यापासून प्रचाराला सुरुवात करायची, पण दादा तुम्ही तो व्हिडिओ दाखवला, बऱ्याच माझ्या सामान्य कार्यकर्त्यांना समजलं नाही विधानमंडळ म्हणजे काय असतं, विधिमंडळ विधिमंडळ म्हणजे काय असतं. मी सगळ्याला सांगतो दादांच्या समोर, आमच्या कार्यकर्त्यांना फक्त आमदार एवढंच कळतं. आणि दादा तो शब्द आपण फडणवीस साहेबाकडून घेतला, पण आम्ही आमदार, आम्ही आमचे कार्यकर्ते काय म्हणणार? हात वर करू सांगा. माझ्याकडून बोलताना चुकून एक व्यक्ती सोडून ना, बाकीच्या बाबतीत खालचं घाटाखालचं सोडून, घाटाखालचं सोडून कोणाच्या बद्दल जर अपशब्द माझ्या तोंडातून गेले असतील तर सगळ्यांची माफी मागून आपल्याला सगळ्याला विनंती, उद्यापासून नाही, इथून आत्तापासून आपल्याला भाजपचं कमळ चिन्ह तेवीस तारखेला फुलवायचं आहे. परत एकदा सांगा, जयकुमार गोरेंना आपल्याला आमदार करायचे, हात वर करून सांगा.
धन्यवाद. या ठिकाणी आपण साठी सन्माननीय दादांनी शब्द दिला. आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची व्हिडिओ क्लिप या ठिकाणी आपल्याला ऐकून दाखवली. त्यांच्यासाठी पाठीमागे जे उभे आहेत ते सर्वांनी हात वरती जोरदार टाळी झाली पाहिजे. सगळ्यांना विनंती आहे. शेखर भाऊ, शेखर भाऊ, शेखर भाऊ, शेखर भाऊ.